नुकताच अचलपूर नगरपालिकेचा निकाल लागलेला आहे. अचलपूर नगरपालिकेमध्ये भाजपच्या रुपालीताई मातने या नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि येथे भाजपचे नगरसेवक हे कमी मताधिक्याने आणि कमी फरकाने निवडून आल्याचा एक फटका भाजपला बसलेला आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत इथले सन्माननीय आमदार श्री प्रवीणजी तायडे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, मला एक सांगाल, अचलपूर नगरपालिकेमध्ये भाजपचा सिंह आला पण गळ गेला अशी भावना एक व्यक्त होत आहे, याच्यावर काय व्यक्त होत?
जे लोक आमच्याकडे तिकीट मागायला आले त्यांनाच आम्ही तिकीट दिली आहे. कोणी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि प्रहारमधून किंवा शिवसेनेमधून आणलेला कोणाला उमेदवारी दिलेली नाही. मागचे सात नगरसेवक होते, त्यापैकी 3 नगरसेवकांना तिकीट दिल्या आणि 3 जण जे 2 नंबरवर होते त्यापैकी 2 जणांना तिकीट दिल्या, ते बाकीचे सर्व निवडून आले. त्याच्यानंतर सर्व नवीन कार्यकर्त्यांना तिकीट दिलेले आहेत. त्याच्यामुळे कोणी असं म्हणू शकत नाही. आणि कुठेतरी पैशाने कमी पडलो, कधी आमच्या ह्याच्यातच थोड्या बंडखोऱ्या झाल्या, आमच्या ह्याच्यातच काही आमच्या युतीच्या लोकांनी काही विरोधात तिकीट टाकल्या, त्याच्यामुळं मागच्या वेळेला 7 होते, यावेळेला 9 आले आणि नगराध्यक्ष सहित आले. त्याच्यामुळं असं कोणी म्हणू शकत नाही की कमी आल्या आणि जास्त आल्या आणि किंवा काही आल्या म्हणून. आमचं आम्हाला माहिती की आम्ही कोणत्या परिस्थितीतून निवडणूक लढलो.
भाऊ, एक सोशल मीडियावर कार्यकर्ते व्यक्त होत आहेत की तिकीट वाटपात म्हणजे गोंधळ करण्यात आला आहे आणि येणारे आता पुढच्या काही महिन्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी काय उपाययोजना?
सोशल मीडियावर सगळे रात्री 7 वाजता पिऊन लोक असतात, त्याच्यामुळं सरळ सरळ सांगून आलो, 7 नंतर सगळे आपापल्या कमेंट्स देतात. सोशल मीडिया मी पाहत नसतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि प्रामाणिकपणे काम करतो आणि प्रामाणिकपणे जिल्हा परिषदच्या तिकीट वाटप होईल.
आपल्यासोबत जे सन्माननीय आमदार होते त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत प्रामाणिकपणे तिकीट वाटप होणार असल्याची भावना व्यक्त केली आहे. गोजूभाऊ कोल्हे ज्येष्ठ भाजप नेते आपल्यासोबत जोडलेले आहेत. भाऊ, इथल्या जे आता भाजपच्या नगराध्यक्ष निवडून आल्या पण भाजपचा नगरसेवक हे कमी फरकाने निवडून आले, याच्यावर काय तुमचं मत आहे?
काय झालंय की नगराध्यक्षाची निवडणूक ही सरळ निवडणूक आणि या जुळ्या नगरीमधली नगराध्यक्षाची निवडणूक कशी पद्धतीने होते सगळ्यांना माहिती आहे, मीडियाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे ती त्या पॅटर्नवर गेली. नगरसेवकांना सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन ही तिकीट वाटप आपण करायचा प्रयत्न केला आहे. आता या भौगोलिक रचना, लोकसंख्या, सामाजिक या शहराची जडणघडण असं बघत असताना आम्ही मागच्या वेळेस 7 पर्यंत पोहोचलो होतो, त्यावेळेस 9 पर्यंत पोहोचलो. काही ठिकाणी थोड्याशा फरकाने आम्ही पडलो, काही काही ठिकाणी म्हणजे 5 ते 6 वार्ड असे होते का, आणि काही प्रभाग असे आहेत, 4 ते 5 प्रभाग असे आहेत ते मुस्लिम बहुल आहे, त्या ठिकाणी ते 12 ते 13 सीट त्या 100% निवडून येतातच. तिकडच्या काँग्रेसच्या म्हणा, राष्ट्रवादीच्या म्हणा, ते त्याच गोष्टीच्या निवडून येतात. त्यामुळे आमच्या सीटा कमी आल्या असं म्हणता येणार नाही.
काही ठिकाणी आम्ही कमी फरकाने पडलो, काही ठिकाणी आम्ही कमी पडलो, काही ठिकाणी आमचे कार्यकर्ता कमी पडले, परंतु नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये वातावरण हे पहिल्यापासूनच एकदम व्यवस्थित होतं आणि ज्या पॅटर्नवर ही निवडणूक गेली त्या पॅटर्ननुसार नगराध्यक्ष निवडून येणार यात काही शंका नव्हती. भारतीय जनता पक्षाचं काम आहे, सन्मान्य आमदार साहेबांचं काम आहे, सन्मान्य जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकरांचं मार्गदर्शन आहे आणि या ठिकाणच्या सर्व नव्या जुन्या कार्यकर्त्यांचा परिश्रम आहे, त्याच्यात आम्ही जिंकलो.
भाऊ, आता जे उपाध्यक्षाची निवडणूक होणार आहे त्याचं कसं नियोजन केलं आहे तुम्ही?
उपाध्यक्षामध्ये आमचा प्रयत्न राहील की भारतीय जनता पक्षाचा हा उपाध्यक्ष असला पाहिजे. त्यासाठी सन्मान्य जिल्हाध्यक्ष, सन्मान्य आमदार हे सुद्धा प्रयत्नरत आहे. आमचे सर्व सर्व नगरसेवकांशी आमचा संपर्क सुरू आहे आणि विकास बघत असताना सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे, दिल्लीमध्ये सरकार आहे आणि नगरसेवकांना आम्ही भेटलो, त्यामुळे त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला विकास करायचा, आम्हाला बाकी भानगडीत पडायचं नाही आहे, प्रभागामध्ये आमचं काम झालं पाहिजे, लोकांनी आम्हाला विश्वासाने निवडून दिलं आहे, म्हणून त्यांचा सुद्धा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्हाला परत विश्वास आहे की आम्ही ज्या पद्धतीनं आमची आता ती काही मीडियामध्ये ओपन आमची पॉलिसी करत नाही, कारण की शेवटी उपाध्यक्ष आम्हाला बसवायचा आहे, त्याच्यामुळे आमच्या संपर्कामध्ये अन्य सुद्धा अपक्ष नगरसेवक आहेत, ते सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत, ते विकासासोबत संपर्कामध्ये आहेत आमच्यासोबत आणि ते म्हणे आम्ही 5 वर्ष तुमच्यासोबत राहू. निश्चित आहे, आम्हाला विश्वास आहे की आम्ही उपाध्यक्ष बसू.
हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते श्री गजूभाऊ कोल्हे. भाजपचा येथे उपाध्यक्ष बसण्याची भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत ते समोर येणारच आहे, कोण नगराध्यक्ष आणि कोण उपाध्यक्ष होणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ताज्या आणि सडेतोड बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या CS24 news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.